जेवढे लोक सहभागी झाले तेवढा लवकर आपल्याला नाही परिणाम दिसणार आहे शाळामध्ये. आणि एक वेदमध्ये मी गोष्टी शिकलेली आहे, जे पूर्ण वर्षाचे सिलेबस असते ना ते करायला आपल्याला पूर्ण वर्ष लागतात. जर तुम्ही हे पद्धत वापरली तर 4 महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण सिलेबस करू शकतात, म्हणजे क्लिअर मुलांना येणार अशी पद्धतीचा वापर करून पूर्ण सिलेबस तुम्ही 4 महिन्यामध्ये, पूर्ण वर्षाची गरजच नाही तुम्हाला, एवढं फास्ट शिकणार मुलं. याचे मंत्रच आहे, सांगणार तुम्हाला मंत्र आणि मी विचारणार तुम्हाला. गती दुप्पट आणि आनंद तिप्पट आहे. नाही म्हणजे ऑप्शन तर राहायला पाहिजे ना, त्यांना जायचे की नाही, बाहेर जाऊन काही करायचे की नाही, त्यांच्याकडे ऑप्शन तर राहायला पाहिजे. मग त्यांची इच्छा आहे, त्यांना जायचे नाही तर ते थांबणार, पण जायचे आहे आणि त्यांना मग असं वाटत आहे की नाही मला तर इंग्लिशच येत नाही, त्यांना खूप वाईट वाटणार की बघा माझी शाळा किती वाईट होती, शाळा माझी, प्रत्येकाला इंग्लिश येते, मला का नाही येत. मग ते जे ब्लेम आहे ते घेण्याची आमची तयारी आहे का? बरोबर. आता आम्ही हे निर्णय घेतला, प्रत्येक शाळा सेमी इंग्लिश करूया. का करूया सेमी इंग्लिश? काय गरज आहे? कोणाला वाटते का गरज आहे? का गरज आहे?
स्पर्धेत राहायचं म्हटल्यावर गरज, आपल्याला सध्याच्या स्पर्धेत टिकायचं जर असेल, आता पालकांचा कल हा सगळा इंग्रजी माध्यम किंवा सेमी माध्यमकडे आहे, मग आपण मागे कशाला राहायचं? आपण त्यांच्या स्पर्धेत टिकायला पाहिजेच नाही.
बाकी कोणाला काय वाटते? असे कोण आहे ज्यांना वाटते काही गरज नाही, आपण जे काही असेल जे काही आहे ते बरोबर आहे तेच कंटिन्यू करू? वाटत आहे तर सांगा, कारण मला असं वाटते ना, आपले आता जे समाज आहे ना ते खूप फास्ट म्हणजे खूप गतीने बदल होणार आहे समाजामध्ये.